राज्याचे सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे यांनी सांगितलं. महात्मा गांधीजींच्या विचारातून देशाचा सर्वसमावेशक विकास घडून येईल असं नियोजन आयोगाचे सदस्य डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी यावेळी सांगितलं. यावेळी डॉक्टर गिरीश गांधी यांच्यावरील माहितीपटाच्या सीडीचं प्रकाशन डॉक्टर जाधव यांच्या हस्ते झालं. दाभा येथील सी मो झाडे फाउंडेशनद्वारे दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. एक लाख रुपये रोख, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. जे काम देशात कोणी करू शकत नाही ते काम भारतीय सैनिक जिद्दीनं करून दाखवतात असे गौरवोद्गार नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी काढले. नाशिक जिल्हा माजी सैनिक कल्याण बोर्डातर्फे वीरमाता, पिता, पत्नी यांचा काल जाहीर सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. या सोहळ्यात ब्रिगेडियर सबरवाल यांच्या हस्ते अनेक शहीद जवानांच्या पत्नी आणि माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. भुजबळांच्या हस्ते माजी मेजर जनरल सरपे यांचा आणि देवळाली तोफखान्याचे माजी कमांडंट ब्रिगेडियर वरठे यांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात नाशिक जिल्हा सैनिक बोर्डातर्फे सुरू करण्यात आलेल्या सैनिक दर्पण या मासिकाचं उद्घाटन मान्यवरांनी केलं. शेतकऱ्यांच्या मुलांची शिकलेली